मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आमच्याला पाहायला मिळतोय आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यानंतर शरद पवार साहेब सुद्धा आहेत काय एकंदरीत सांगा आजच्या दौऱ्या संदर्भात नाही मला ज्या पुरतं विचाराल तर आज एकवीस तारखेला आदरणीय अजितदादा ह्या आमच्या दौऱ्यावर येत आहेत तीन वाजता लँड होतील तीन नंतर सावरडा असं करत करत आम्ही पॉवर हाऊसला समाजामार्फत काही तिथं सत्कार होतील मग बहादूर शेखला गेल्यानंतर तिथून एक मोटरसायकल ने, ने आपला जिथं आपली सभा आहे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथं इथं पहिल्यांदा ते संबोधित करतील त्यानंतर काही प्रमुख लोकांकडे भेटी गाठी आणि त्यानंतर संध्याकाळी सात नंतर त्या चिपळूण शहरातल्या संघातील महायुतीचे कार्यकर्ते त्याचबरोबर इतर संघटना वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रातल्या संघटना यांना ज्यांना ज्यांना भेटायचं ज्यांची ज्यांची दादांकडे काम आहेत त्यांना सगळ्यांना दादा भेट देऊन त्यांच्याशी संवाद म्हणजे डॉक्टर असतील वकील असतील किंवा अन्य कोण जे सगळे आहेत ते सगळ्यांशी संवाद साधणार नाही आता एक लक्षात घ्या त्यांच्याबद्दल प्रचंड आदर है, सगड़ा है, सगड़ा है, सगड़ा है, आहे सगळं आहे सगळ्या गोष्टी आहेतच त्या मनात कुठे हृदयातल्या गोष्टी कधी जात नाहीत आणि माझ्यासारखं असं आहे की त्या हृदयातल्या गोष्टीचं कधी जाहीर प्रदर्शन करणारातला मी नाही त्यामुळे आज ते म येत आहेत ते मला पाडायला येतात ही पहिली गोष्ट लक्षात घ्या आता आज काय ते काय असं काय कुठच्या कार्यक्रमाला येत नाही तर इथं ते प्रामुख्याने येणार आहेत ते इथला उमेदवार राष्ट्रवादीचा लाभ कसं करता येईल ह्याच्यासाठी येणार आहे त्यामुळे ह्या दौऱ्यात भेटणं हे कार्य सगळ्याच्या दृष्टीने माझ्या दृष्टीने तर संयुक्त नाही इतर कुठल्या कार्यक्रमाला असते तर निश्चितपणे मी त्यांना भेटलो एवढी वर्ष तुम्ही त्यांच्या सोबत आहात पण आज पहिल्यांदाच तुमच्या बॅनरवर त्यांचा फोटो नसणार नाही वस्तुस्थिती आहे जी परिस्थिती घडलेली आहे ती तुम्ही बघितलेली आहे आता त्या परिस्थितीतून जात असताना शेवटी जसा डिवोर्स होतं आणि मग मुलाला बाप किंवा आई असं ते सगळं असतं आणि नंतर ते असतं ते ते असतंच ना त्याला काय शेवटी ती प्रक्रिया आहे आज राजकारणातली ही जी परिस्थिती आहे ती असताना मी आज आदरणीय अजितदादांचा उमेदवार आहे मला इतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत माझा अगदी नेटवर्क आहे मला प्रचंड विश्वास आहे की आपण त्या का साध्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवणार आहे आणि ती जिंकण्यासाठीच आपल्याला लढवायची काका कुत्र्याच्या दोन्ही सभा मतदारसंघात एकाच ठिकाणी आता ह्याच्याबद्दल मी कसं सांगू कधी कारण मी असं आधी ऐकलं होतं की ते फक्त आधी मंत्र्यांना टार्गेट करणार आहेत पण आता मला पहिला टार्गेट आहे ना मी आता त्या टार्गेटला कशी फाईट द्यायची कसं यायचं हे माझं स्किल आहे ना असं सगळ्या गोष्टी कोकणात असं म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या एकमेव मतदारसंघ आहे तुमचा त्या चेहरा आहे एकम म्हणून एक वेगळा आदर आणि त्या बाबतीने पाहिलं जातं पण असं असताना इथे जे आता हेवे सुरू झाले किंवा दहा प्रति सुरू झाले मित्र पक्षांकडून त्या गोष्टीला तुम्ही कसं tackle करणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट यांचा आव्हान आणि शिवसेना यांच तुम्ही कस पहिली गोष्ट जेव्हा निवडणूक आपण लढवतो लढवत असतो तेव्हा कोणी उभा असू दे ते आव्हानच असतं असं कोणी ग्रहित धरून चालायचंच नसतं कुठची निवडणूक कुठची निवडणूक लढवायची तर मग हा लहान हा मोठा हा बरा तो बरा असं काय नसतं ते आव्हान असतं आणि ते पेरण्यासाठीच आपण उतरायचं असतं जो तुम्ही दुसरा मुद्दा उपस्थित केलात की जागा मागणारे महायुतीतल्या बाकीचे सिलेदार आहेत तर मी आधी तर स्पष्ट मी दादांनाही सांगितलं की तुम्ही तिघं बसून जो निर्णय द्यात तिघं म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजित अजितदादा जो निर्णय तो देतील तो मान्य करणारा मी कार्य आहे त्यामुळे कोणी हेवे मागणी करणं किंवा ते करणं ते ज्याचं त्याचं काम आहे आणि ते रास्त पण आहे ना प्रत्येक जण आपापल्या पक्षासाठी मागणी तर करणारच आहे उद्या त्या वरिष्ठांनी ठरवायचं वरिष्ठ म्हणण्यापेक्षा जो दादा निर्णय देतील तो शिरसंवाद आपण पाळून ते ज्या माहितीचा असेल ज्याचा उमेदवार त्याच्या मागे ठामपणे राहणं हीच माझी भूमिका हो